इटनकर परिवाराच्या वतीने या ठिकाणी श्रीमद भागवत कथेचा हा संकल्प आजपासून सुरू झालेला आहे. या पवित्र संकल्पामध्ये, या पवित्र अशा स्थानामध्ये आपण सगळे आलो, हे आपलं सर्वांचं महत् भाग्य आहे. महत् पुण्यवान आहो आपण सगळी मंडळी की आपल्या सर्वांना या पवित्र स्थानावर येण्याचं भाग्य लाभलं. आज पहिला दिवस आहे, पहिल्या दिवसाची कथा आपल्याला ऐकायची आहे. कुठलाही कार्य प्रारंभ करण्याच्या पूर्वी त्या कार्याचा प्रास्ताविक म्हणजे प्रस्तावना देणं गरजेचं असते. म्हणून आपल्या सर्वांना ज्ञात आहे की या पवित्र स्थानामध्ये येण्याचं कारण आहे, इथे कथा ऐकण्याचं कारण आहे आणि कथा ऐकून इथला प्रत्येक जीवाचा उद्धार होणार याच्या मागचं सुद्धा कारण आहे. प्रत्येकाचा उद्धार होणार, प्रत्येकाच्या जीवनामध्ये परमशांतीची प्राप्ती होणार. या प्राप्तीकरिता आपण सगळे आपापल्या संसाराला बाजूला ठेवून आपण भगवत सत्संगाकरिता या पवित्र शुकताल तीर्थक्षेत्रामध्ये येऊन पोहोचलोय. सज्जनांनो, हे आपल्या सर्वांचं सद्भाग्य आहे. श्री रामदासजी इटनकर साहेब आणि त्यांचा इटनकर परिवार या सर्वांच्या अंतःकरण स्फूर्तीतून मी पाहून राहिलो 2 दिवसापासून, अंतःकरणातली स्फूर्ती एवढी महान आहे की त्या सगळ्या स्फूर्तीतून एवढा सुंदर कार्यक्रम इथे आयोजित केला आहे आणि या संपूर्ण कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांनी मनापासून सहभाग घेतला आहे. म्हणून आजच्या प्रथमच कथेला प्रारंभ करण्याच्या पूर्वी भागवत भगवंताच्या चरणी आपण सगळे मिळून एकदा प्रणाम करू. शुकदेवजी महामुनीच्या चरणी प्रणाम, राजा परीक्षिती महाराजांच्या चरणी प्रणाम, गंगा मातेच्या चरणी प्रणाम. आज या प्रसंगी या ठिकाणी उपस्थित परीक्षिती म्हणून ज्यांनी स्थान या ठिकाणी घेतलं असे श्री इटनकर साहेबांना सुद्धा नमस्कार. इटनकर परिवारातील सगळे श्रद्धाजन मंडळी, माऊल्या सगळ्यांना नमस्कार. उपस्थित आमच्या सर्वांचं एक श्रद्धास्थान आदरणीय श्री संत शंकर बाबाला सुद्धा प्रणाम. साऊंडवाले भाऊ, ऑक्टोपेडवाले भाऊ, तुम्हालाही प्रणाम. ऑर्गनवाले महाराष्ट्र रत्न गायक असणारे आमचे विठ्ठल महाराजांना सुद्धा प्रणाम. तबला मास्टर यांना सुद्धा प्रणाम. आदरणीय गान कोकिळा आमचे हेमंत बाबाला सुद्धा प्रणाम. सर्व भजनी मंडळी, मुंजा महाराज आदी सगळ्या सगळ्यांना प्रणाम. आमचे दादांना सुद्धा प्रणाम. सगळ्यांना नमस्कार. सज्जनांनो, ही भगवंताची कथा आपण अगदी 20-25 मिनिटाची आपल्याला आज ऐकायची आहे. उद्यापासून बरोबर वेळेत आपण इथे येऊ, वेळेत कथा ऐकू, सगळ्यांना आनंद मिळेल अशी कथा सांगणार, काळजी करायचं कारण नाही.
श्री शुकदेवजी महामुनी जी कथा ऐकून चुकले आणि राजा परीक्षितीने जी कथा ऐकली त्याच कथेचं चिंतन आपण इथे करणार आहोत. सर्वप्रथम कथेला प्रारंभ करण्याच्या पूर्वी पहिला श्लोक सर्वांनी मुखातून वदन करणं म्हणजे म्हणणं गरजेचं असतं. म्हणून पहिला श्लोक आपण सर्वांनी माझ्या मागून म्हणायचा आहे, मोठ्या आवाजात म्हणायचा आहे. कोणीही असं कुबडं काढून बसू नका, चांगलं टाईट बसा म्हणजे आवाज चांगला निघेल. पहिला श्लोक आणि शेवटचा श्लोक हे दोन श्लोक जे नेहमी म्हणत असतात त्यांना पूर्ण कथा ऐकल्याचं पुण्य त्यांच्या पदरामध्ये पडतं. म्हणून पहिला श्लोक सर्वांनी अंतःकरणातून म्हणा, श्रद्धेने म्हणा, नेत्र बंद करून म्हटलं, शुकदेवजीचं ध्यान करून म्हटलं तर आपला हा श्लोक अंतःकरणातला त्यांच्यापर्यंत पोहोचेल. म्हणून सर्वांनी श्रद्धेने पहिल्या श्लोकाचं गान करायचं आहे. मनोभावे सर्वांनी म्हणा. श्री गणेशाय नमः, सरस्वती नमः, गुरुभ्यो नमः. सच्चिदानंद रूपाय
सच्चिदानंद रूपाय
विश्वोत्पत्त्याधिहेतवे
विश्वोत्पत्त्यादिहेतवे
तापत्रय विनाशाय
तापत्रय विनाशाय
श्रीकृष्णाय वयं नमः.
श्रीकृष्णाय वयं नमः.
श्रीकृष्णाय वयं नमः.
श्रीकृष्णाय वयं नमः.
गोपाल कृष्ण भगवान की
जय.
श्री शुकदेवजी महामुनी जी कथा परीक्षितीला ऐकवतात त्या कथेचं मर्म आपण सगळे ऐकणार आहोत. शुकदेवजी महामुनी जे सांगून चुकले त्यापूर्वी भगवान शिव परमात्मा आईसाहेब पार्वती मातेला हीच कथा सांगतायत. हीच कथा सूतजी महाराज शौनकादी ऋषीमुनींना नैमिषारण्य नावाच्या क्षेत्रामध्ये सांगतायत आणि हीच कथा आपण शुकताल तीर्थक्षेत्रामध्ये या पुण्य सलील असणाऱ्या या कलियुगामध्ये आपल्या सर्वांना संसाराच्या व्यस्ततेत रममान असताना सुद्धा थोडा संसार बाजूला ठेवून आपण या पावन क्षेत्रामध्ये येऊन कथा ऐकतो आहे. हे आपल्या सर्वांच्या उद्धाराची कथा आहे, लक्षात घ्या. आणि म्हणून या पवित्र स्थानामध्ये येण्याचं सुद्धा पुण्य हवं असतंय. जोपर्यंत पुण्य मिळत नाही तोपर्यंत जीवनामध्ये पवित्र स्थान प्राप्त होणार नाही, होत नाही. म्हणून आपण सर्वांनी खरंच कुठेतरी कितीतरी जन्माचं पुण्य असेल म्हणून आपण इथपर्यंत आलो. बहुनाम जन्मना म्हणते ज्ञानवा वा प्रपद्यन्ते वासुदेव सर्वमिति सहमात्मा सुदुर्लभ गीता म्हणते. त्याप्रमाणे आपलं बहुत सुकृत असेल तेव्हाच भगवंताच्या या कथेमध्ये आपण इथे येऊन बसलो.
बहुत सुकृताची जोडी, बहुत सुकृताची जोडी, म्हणून विठ्ठली आपणी, म्हणून
बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठले आवडी, तो हा विठ्ठल बरवा, तो हा. बहुत सुकृत आपलं त्या ठिकाणी असावं म्हणून इथे सत्संग आपल्याला जीवनामध्ये प्राप्त होतो आहे. हे आपलं परम भाग्य आहे. सज्जनांनो, थोडासा इको कमी करायचा, व्यवस्थित प्लेन करा, गोड आवाज आला पाहिजे. तसा आवाज माझा खराब आहे, एवढा काही गोड नाही, पण सगळ्यांना गोड आला पाहिजे बरं का. मयूर महाराज, पाहा लक्ष ठेवला, बरोबर आहे. हा, थोडासा इको द्या म्हणते विठ्ठल महाराज, थोडासा इको बढाव भैया. आता फसगत अशी आहे की हिंदी समजते, आपण मराठी बोलतो, त्याच्यामुळे समजते जाओ. नहीं समझा तो वो बच्चा है, उसको हाँ करने दीजिए. चला, या ठिकाणी आज भगवंताची कथा ऐकत असताना श्री सूतजी महाराज जी शौनकादी ऋषीमुनींना कथा सांगून चुकले, त्या कथेचं मर्म तीच कथा शुकदेवजी महामुनी सांगून चुकले परीक्षितीला, आणि तीच कथा भगवान भोले बाबा आईसाहेब पार्वती मातेला सांगून चुकले. पहिला मुद्दा एक लक्षात ठेवा, भागवत असा हा एक जगाच्या पाठीवर श्रेष्ठ ग्रंथ आहे. या ग्रंथाचं चिंतन एकांतात केलं पाहिजे. भागवत असा एक मार्मिक ग्रंथ आहे की याचं आयुष्यभर जरी आपण श्रवण केलं तरी तृप्ती नाही. भागवत असा एक ग्रंथ आहे की जो जीवनामध्ये त्या ठिकाणी तुम्ही आम्ही जर ऐकत राहिलो तर आपलं जीवन मात्र मंगलमय होणार, हे मात्र शाश्वती या व्यासपीठावरून मला देता येईल. लक्षात ठेवा मायबाप हो, भागवतासारखा अनमोल ग्रंथ नाही. भागवत या शब्दाचा अर्थ बघा किती सुंदर आहे. भ म्हणजे भा म्हणजे भक्ती, ज्ञान म्हणजे ग म्हणजे वैराग्य, ग म्हणजे ज्ञान, व म्हणजे वैराग्य आणि त म्हणजे तप. जिथे भक्ती, ज्ञान, वैराग्य आणि तप या चारही गोष्टीची सांगड ज्या ठिकाणी आपल्याला मिळवता येते ते ग्रंथ, ते स्थान, ती कथा म्हणजे भागवत आहे. म्हणून भक्ती, ज्ञान, वैराग्य आणि तप या चारही गोष्टी जिथे शिकायला मिळते असं पवित्र त्या ठिकाणी ग्रंथाचं चिंतन म्हणजे भागवत ग्रंथ आहे. लक्षात ठेवा, भागवतासारखा अनमोल ग्रंथ नाही. श्रीमद, ज्या ठिकाणी ईश्वराचं संपूर्ण स्वरूप ज्या ग्रंथामध्ये विराजित आहे तो ग्रंथ म्हणजे श्रीमद आहे, तो भागवत ग्रंथ आहे. प्रत्यक्ष कृष्ण एव ही भागवतामध्ये असा श्लोक आहे की तेने वाङ्मय मूर्तीम प्रत्यक्षम कृष्ण एवै प्रत्यक्ष ईश्वराचं स्वरूप असणारा हा ग्रंथ आहे. म्हणून आपण जेव्हा आता ग्रंथ प्रदक्षिणा काढली, ग्रंथ दिंडी काढली, ज्या वेळेला आमच्या इटनकर साहेबांनी भगवंताला डोक्यावर घेतलं, आपल्या दिंडीमध्ये रंगदेवता प्रसन्न झाले, लक्षात ठेवा. आणि त्या सगळ्या मंडळीचा मृदंग असेल, टाळ असेल, आपल्या सगळ्यांचा आनंद असेल, ही रंगदेवता आहे. वचन ऐका कमळापती, माझी रंगाची विनंती, कर जोडितो कथे काळी, आपण असावे असा हा पवित्र ग्रंथ म्हणजे श्रीमद भागवत ग्रंथ आहे.
जवळी.
आम्ही कितीदा तरी ऐकून चुकला, बऱ्याच लोकांनी बऱ्याच लोकांच्या मुखातून ऐकला बरं का, माझ्यापेक्षा वयोवृद्ध लोकांच्या मुखातून ऐकला. तुमच्या नागपूरमध्ये आमचे टोळशास्त्री प्रसिद्ध माणसं होते, प्रसिद्ध विद्वान होते. ते भागवताच्या व्यासपीठावर बसले की कृष्ण रूप बनून जात होते. अशा विद्वान महात्म्यांच्या मुखातून आपण कथा ऐकली असेल, पण आज माझ्यासारखा पामर अज्ञानी जीव तुम्हा सर्वांनी या ठिकाणी मला निमंत्रित केलं. आता 7 दिवसात भगवंत जशी बुद्धी देईल त्याप्रमाणे आपण ऐकण्याचा प्रयत्न करू. सर्वांनी गोड आणि आनंदामध्ये कथा ऐका, हीच मात्र आपल्या सर्वांना विनंती करतो. सज्जनांनो, पहिल्या श्लोकाचं थोडंसं चिंतन आपण ऐकू आणि आजची कथा विश्राम घेणार. पहा, सतचित आनंद स्वरूप परमात्मा आहे. भगवान सतगण आहे, परमात्मा चितगण आहे आणि परमात्मा आनंदगण आहे. परमात्मा सत्य स्वरूप आहे. किती सत्य आहे तो? तो सतयुगामध्ये सुद्धा सत्य होता, तो त्रेतायुगामध्ये सुद्धा सत्य होता आणि तो द्वापार युगामध्ये सत्य आहे. म्हणून परमात्मा त्रिकालबाधित सत्य आहे. एक प्रमाण आहे संतांनी दिलेलं, सत्य तू सत्य तू सत्य तू विठ्ठला, कागा दाविला जग का द्वारा. परमात्मा त्रिकालबाधित सत्य आहे, लक्षात ठेवा. म्हणून त्या ईश्वराचं सत्यत्व आपल्याला नाकारता येणार नाही. म्हणून परमात्मा सतस्वरूप आहे. भगवंताची जर ओळख करून घ्यायची असेल तर आपलं अंतःकरण सत्य बनवावं लागेल. सत्य बनल्याशिवाय ईश्वराची ओळख होणार नाही. सत्य बनल्याशिवाय ईश्वर आपला होणार नाही. सत्य बनल्याशिवाय ईश्वराला आपलं करता येणार नाही. साधं आपल्याही जीवनामध्ये आपल्याला जर अखंड मित्रत्व, अखंड परिवारत्व, अखंड त्या ठिकाणी एकरूपता जर टिकून ठेवायची असेल तर आपल्याला सत्य वागल्याशिवाय आपला परिवार टिकणार नाही, आपलं जीवन मंगलमय होणार नाही. म्हणून प्रत्येकाला जीवनामध्ये सत्याची गरज आहे. प्रत्येकाने जीवनामध्ये सत्य अनुभवला पाहिजे, सत्यतेचं वर्तन करायला पाहिजे आणि तेच सत्य हे मात्र शेवटपर्यंत अखंडित सत्य असावं. कोणी म्हणत असेल देवाला फूल आवडते, कोणी म्हणते देवाला बेल आवडते, कोणी म्हणते देवाला त्या ठिकाणी नैवेद्य आवडतो, कोणी म्हणते देवाला त्या ठिकाणी सुंदर सजवलेलं आवडते, नाही का? आपण पहा ना, देवासाठी किती सुंदर सजवलं हे व्यासपीठ.
हा ग्रंथ, हे सगळं सगळं अतिशय सुंदर सजवलं. सकाळी उठल्यापासून इटनकर साहेबाचं, आमच्या सगळ्यांचं लक्ष एकच, हे सगळं चांगलं झालं पाहिजे. ईश्वराला हे सगळं चांगलं आवडते, पण मी तर व्यासपीठावरून एक सांगेल की देवाला फुलंही आवडत नसेल, देवाला जलही आवडत नसेल, देवाला त्या ठिकाणी तुमचा महानैवेद्य आवडत नसेल, देवाला जर आवडत काय असेल तर तुमच्या अंतःकरणातली सत्य भावना आवडते. म्हणून आपण इथपर्यंत येऊन पोहोचलो. लक्षात ठेवजा मायबाप हो, ही सत्यत्व ईश्वराला आवडते. म्हणून परमात्मा सत्यम शिवम सुंदरम. परमात्मा सत्य आहे, परमात्मा शिवस्वरूप आहे आणि परमात्मा सुंदर स्वरूप आहे.
ईश्वर सत्य है, सत्य ही शिव है, शिव ही सुंदर है। जागो उठ कर देखो, जीवन ज्योति जाग रही। सत्यं शिवं सुंदरम, सत्यं शिवं सुंदरम, सत्यं शिवं सुंदरम। ईश्वर सत्य है, सत्य ही शिव है, शिव ही सुंदर है। सत्यं शिवं सुंदरम, सत्यं शिवं सुंदरम, सत्यं शिवं सुंदरम। राम अवधि में राम अवधि में काशी में शिव कान्हा वृंदावन में। दया करो प्रभु देखो इनको, दया करो प्रभु देखो इनको, घर घर के आंगन में।
राधा मोहन शरणं सत्यं शिवं सुन्दरम्, सत्यं शिवं सुन्दरम्। एक सूर्य है, एक सूर्य है, एक गगन है, एक है धरती माता। दया करो प्रभु एक बने सब, दया करो प्रभु एक बने सब, सबका एक से नाता। राधा मोहन शरणं सत्यं शिवं सुन्दरम्, सत्यं शिवं सुन्दरम्। ईश्वर सत्य है, सत्य ईश्वर सुंदर है। सत्यं शिवं सुन्दरम्, सत्यं शिवं सुन्दरम्, सत्यं शिवं सुन्दरम्।
भगवान परमात्मा सतघन आहे, परमात्मा सत्य स्वरूप आहे. भगवंताचं स्वरूप हे सत्य आहे. त्याला तुम्ही लहानपणी पाहिलं, आपण मोठ्या झाल्यानंतरही पाहिलं आणि आताही पाहू, आपण गेल्यानंतरही तो सत्य राहणार आहे. आपल्याला जावं लागणार आहे, आपण नष्ट होणार आहे, पण ईश्वराचं स्वरूप हे नष्ट होणार नाही. ईश्वराची कथा ही संपणारी नाहीये. म्हणून भगवान परमात्मा सतस्वरूप आहे. परमात्मा चितघन आहे. भगवान परमात्मा चित्ताला प्रसन्नता प्रदान करणारे आहे. जे भगवंताने दिलेलं तुम्हा आम्हाला चित्त आहे, त्या चित्ताला चिंतनाकडे घेऊन चला. चिंतनाकडे ज्याचं चित्त गेलं त्याच्या चित्ताला प्रसन्नता प्राप्त होत आहे, त्याचं चित्त पवित्र होत आहे, त्याचं चित्त मंगलमय होत आहे. म्हणून ह्या चित्ताला परम पावन पुनीत करण्याकरिता चित्त भगवंताच्या चिंतनाकडे घेऊन गेलं पाहिजे. वास्तविक पाहता या चित्तामध्ये अनेक विषय आम्ही भरून ठेवले आहेत.
अनेक घाणेरडे विषय आपल्या चित्तामध्ये आपण बसवले. म्हणून या चित्ताला प्रसन्नता आपल्या अंतःकरणामध्ये मिळणं फार कठीण आहे. म्हणून ज्याचं चित्त प्रसन्न झालं असते, ज्याचं चित्त पावन झालं असते, त्याच्या चित्तात ईश्वर वास करते. तुका म्हणे चित्त करारे निर्मळ, येऊनी गोपाळ राहे तेथे. तेव्हा गोपाळ त्या चित्तामध्ये राहील जेव्हा हे चित्त निर्मळ बनेल, जेव्हा हे चित्त पवित्र बनेल. विचार करा, आपण जर ज्या खोलीत जाणार होतो ती खोली जर घाणेरडी असती तर आपल्याला जा वाटते का? जर आपल्या घरात पाहुणे येणार असेल, ते घरामध्ये जर अस्ताव्यस्ता सगळ्या साड्या, कपडे, लत्ते सगळे पडले असेल तर ते पाहुणे आपल्या घरात यावं असं वाटते का? नाही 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 नाही. पहिले आपण सगळे घराची व्यवस्था चांगली करतो, नंतर पाहुण्यांना म्हणतो आता या. तसंच या चित्तात ईश्वराला बसवायचं आहे. या चित्तात अनेक घाण आहे, अनेक प्रकारचे विषय आहे, अनेक विचार आहे, अनेक प्रकारचा मळ आहे. त्या मळरूपी असणाऱ्या चित्तात ईश्वराला कसं बसवता येईल? म्हणून या चित्ताला निर्मळ करण्याकरिता एक या जगामध्ये सत्य आहे आणि ते म्हणजे ईश्वराचं नाम. जे ईश्वराचं नामस्मरण आपल्याकडून घडेल, नाद ब्रह्म ज्याच्या जीवनामध्ये श्रवणीय असेल, नाम ब्रह्म ज्याच्या जीवनामध्ये श्रवणीय असेल, त्याच्या चित्तामध्ये परब्रह्म हा बसत असतो, हे मात्र विसरता कामा नये. म्हणून आपण जे दिंडी सोहळ्यामध्ये आनंद घेतला त्याला म्हणतात नाद ब्रह्म. दोन गोष्टी लक्षात ठेवा, पुन्हा पुन्हा नाही सांगणार, विषय आला म्हणून बोलतो. कदाचित तुमच्या डोक्यावरूनही जाईल प्रवचन, पण या स्थानाची महती अशी आहे की ते वावगं बोललं नाही पाहिजे. आणि आम्हा लोकांनाही वाटतं की या स्थानावर वावगी कथा न सांगता केवळ अध्यात्म चिंतनाचा विषय आपण ऐकला पाहिजे. कारण आपण फार असे मार्मिक लोक इथे आलो की ज्यांना कथेची खरंच गोडी आहे, ज्यांना कथेची खरंच आवड आहे. म्हणून या ठिकाणी लक्षात ठेवा, इथे ज्या वेळेला आपण नाद ब्रह्माचं श्रवण केलं, तो मृदंगाचा नाद, टाळाचा नाद, आता 7 दिवस आपण हा नाद ऐकणार आहोत, याला म्हणतात नाद ब्रह्म. लक्षात घ्या, हा आहे नाद ब्रह्म. आणि जेव्हा जेव्हा या भजनामधून नामस्मरण होईल, म्हणा ओम नमो भगवते वासुदेवाय असं म्हणायला लावलं, म्हणा विठ्ठल विठ्ठल म्हणा, एखाद्या रामकृष्ण हरी म्हणा, एखाद्या हरिपाठ म्हणा, सकाळी काकडा म्हणा, मनाला लावल्याबरोबर मनाचं काम करायचं, त्याचं नाव आहे नाम ब्रह्म. लक्षात घ्या, इथे नाद ब्रह्म आणि नाम ब्रह्म हे दोन्ही ब्रह्म जिथे एकत्र येतात तिथे श्रीमद भागवत रूपी परब्रह्म त्या ठिकाणी विराजित होते, हे मात्र विसरता कामा नये. लक्षात ठेवा, जिथे नाद आणि नाम एक आहे तिथे परब्रह्म त्या ठिकाणी प्राप्त होतो. आणि म्हणून या ठिकाणी भगवान परमात्मा सतगण आहे, जो चित्ताला प्रसन्नता प्रदान करणार आहे. पहा ना, ईश्वराला पाहिल्यावर किती प्रसन्न वाटते.
ईश्वराला पाहिल्यावर किती गोड वाटते. तुम्हाला एक उदाहरण देतो. आता जेव्हा आम्ही ग्रंथ घेऊन साहेबांनी आम्ही दोघं जेव्हा आत गेलो तेव्हा त्या भगवंताला पाहिल्याबरोबर हृदयामध्ये एक स्फुरण निर्माण झालं, एक वेगळा आनंद निर्माण झाला, हृदय भरून आला आतून. पण ज्या वेळेला प्रभूला पाहिलं त्यावेळेला अंतःकरणातून काही बोल बाहेर आले की भगवान आज तुम्हाला या डोळ्याने पाहतोय, असं फक्त 7 दिवस आम्हाला पाहायला मिळणार, पण या 7 दिवसाची कथा ऐकून आमची एक विनंती आहे की आमचे 7 जन्म तुम्ही सुफळ करा, म्हणजे आमच्या जीवनाचं सार्थक होईल. हे पाहण्याचं त्या ठिकाणी आपल्या जीवनाचं त्या ठिकाणी सार्थक करण्याच्या मागे हे पाहण्याचा त्या ठिकाणी भाव असावा. पाहिलं, देवाचं दर्शन घेतलं बापा, गावाकडे गेल्यावर लोकांनी विचारलं सांगाल का तुम्ही? काही नाही, गेलो देवाचं दर्शन घेतलं, कृष्णाचं मंदिर होतं, वडाचं झाड होतं, महाराज म्हणजे प्रदक्षिणा घाला तर घालून घेतल्या, सगळं बरोबर केलं, जेवलं खावलं, इटनकर साहेबांनी चांगली व्यवस्था केली, एसीमध्ये नेलं, एसीमध्ये आणलं, बस एवढ्यानं थोडी समाधान होणार आहे. त्यातून मर्म आपल्या जीवनामध्ये प्राप्त झाला पाहिजे, त्यातून चिंतन आपल्या जीवनामध्ये प्राप्त झालं पाहिजे. मी देवाला पाहिल्यावर माझ्या अंतःकरणातली काय अनुभूती झाली, मी ईश्वराला पाहून माझं अंतःकरण काय बोलत होतं, मी ईश्वराला पाहिल्यानंतर माझ्या अंतःकरणाने काय आवाज केला, हा भाव जेव्हा अंतःकरणामध्ये निर्माण होईल तेव्हा खरं भागवत ऐकल्याचा आनंद तुमच्या जीवनात प्राप्त होईल. अन्यथा नळी फुंकले सोनारे इकडून तिकडून, हा असं नका करू, नाही का? म्हणून चित्त प्रसन्न होईल. वंदनीय महाराजाचं एक मोठं चांगलं प्रमाण आहे, चित्त परम पुनीत बनेगा जब हरि दर्शन में होगा. तेव्हा चित्त
परम पुनीत बनेगा, चित्त परम पुनीत बनेगा, जब प्रभु चरण में होगा, जब प्रभु शरण में हो, जब प्रभु शरण में होगा।
जय हो, चित्त परम पुनीत बनेगा जब प्रभु शरण में होगा. तेव्हा चित्त प्रसन्न होईल ज्या वेळेला प्रभू शरणागती आपल्या जीवनामध्ये प्राप्त होईल. म्हणून दोन गोष्टी या ठिकाणी महत्वाच्या आहे, सत्य, त्यानंतर चित्त, तिसरा मुद्दा आहे आनंद. परब्रह्म परमात्मा हा आनंद स्वरूप आहे. भगवान परमात्मा मूळतः आनंद रूप आहे. म्हणून ईश्वराचं रूप आनंद स्वरूप आहे. तुमचं आमचं स्वरूप मुळात आनंद रूप आहे, पण आपण त्या सगळ्या स्वरूपाला दुःखाला कारणीभूत करून टाकलं. मूळतः आपण आनंदमयी आहोत. म्हणून भगवंताने या जगतामध्ये आपल्या सर्वांना एक सांगता येईल, तैतरी नावाचं उपनिषद आहे. या तैतरी नावाच्या उपनिषदाने असं वर्णन केलं की आनंद दोन प्रकारचे आहे. एक आहे स्वयंसिद्ध आनंद आणि दुसरा आहे साधनजन्य आनंद.
स्वयंसिद्ध आनंद म्हणजे जसं एखाद्या माणसाला खूप मोठं घर असू द्या, खूप मोठं घर, त्याच्या घरामध्ये नरम नरम गाद्या, नरम नरम सोफा असू द्या, खूप चांगली व्यवस्था असू द्या, आमच्या सारख्यांना बोलावू द्या, आम्हाला म्हणा की बसा ना तुम्ही सोफ्यावर, आम्ही बसावं सोफ्यावर, पण मात्र घरचा मालक खाली बसावा. त्याला विचारावं एखाद्या चांगल्या माणसानं, क्या हो आम्ही वरती बसलो, तुम्ही काहून खाली बसले, तुम्ही बसा ना वरत. तर तो सांगायचा की बा महाराज मला वरत बसता येणार नाही, कारण नरम वस्तूची बिमारी आहे. कोणती बिमारी आहे? नरम वस्तूची. काय कमी आहे? सोपं आहे, नरम नरम आहे, पण बसता येऊन राहिलं का? हा स्वयंसिद्ध आनंद आहे. सगळ्या गोष्टी अनुकूल आहे, पण सगळ्या गोष्टी असताना सुद्धा त्या गोष्टीपासून माणसाला परावृत्त राहायचं आहे, माणसाला कुठेतरी दूर राहायचं आहे. म्हणून एक गोष्ट लक्षात घ्या, जीवनामध्ये स्वतःच्या सिद्धतेकरिता ज्यांनी ज्यांनी आनंद निर्माण केला त्याचं त्याचं जीवन संपलं, पुन्हा तो नाही उरला या जगात, तो स्वतःला संपला. पण जो परमानंदाची प्राप्ती करून घेतली आणि ज्याने त्या ठिकाणी एक ईश्वर स्वरूप आनंद प्राप्त केला, ज्याला म्हणतात साधनजन्य आनंद, जो कुठेतरी साधनातून आनंद प्राप्त करून घेतला, विषयाला बाजूला टाकून, विषय सुख बाजूला ठेवून एक परमोच्च अवस्था प्राप्त करून घेतली, तो आहे साधनजन्य आनंद. ज्याने प्राप्त केला तो या जगात तरला. शुकदेवजी महामुनीने साधनजन्य आनंदाची प्राप्ती केली, या जगात तरुण राहिले. परीक्षितीने साधनजन्य आनंद प्राप्त केला, या जगात तरुण गेले. ज्ञानोबा तुकोबा या सगळ्यांनी त्या ठिकाणी उत्तम अशी सिद्धता प्राप्त करून घेतली, म्हणून आज जगात तरुण राहिले. आपणही जीवनामध्ये एक परमानंदाची प्राप्ती करू, जेणेकरून आपलंही जीवन संपल, एक दिवस आपल्याला जावं लागेल, पण आपण गेल्यानंतर जसे या चारही पितरांच्या स्मरणार्थ इथे एक आमच्या दादांनाही कथा करण्याची स्फूर्ती व्हावी, तसं तुमचं पुण्य शेष राहील. म्हणजे तुमच्याही स्मरणार्थ कधीतरी कथा करण्याचं तुमच्या पुत्रांनाही बुद्धी सुचेल, हे तुमचं पुण्य त्यांना बुद्धी देणार आहे. लक्षात ठेवा, हे विसरता येणार नाही. तुमचं कर्तृत्व त्यांना बुद्धी देणार आहे, तुमचं कर्म त्यांना उत्तम असं कार्य करण्याची शिकवण देणार आहे. म्हणून या ठिकाणी आनंदाची प्राप्ती प्रत्येकाला करायची आहे. मी आनंद स्वरूप हा भाव अंतःकरणामध्ये धारण करायचा आहे. मी आनंद स्वरूप आहो ही वृत्ती आपल्या अंतःकरणात आपल्याला धारण करायची आहे. आनंद स्वरूप तुमचं आमचं स्वरूप मुळात आनंद रूप आहे. तुम्ही आम्ही मुळात आनंद स्वरूप आहे. लक्षात घ्या, ज्याप्रमाणे तुमच्या आमच्या घरी असणारं दूध आहे, दूध असते ना प्रत्येकाच्या घरी, दुधामध्येच लोणी असते. लोणी काही वेगळं होते का? नसते. दुधातूनच लोणी निर्माण होते. पण दूध जेव्हा असते तेव्हा ती लोणी दिसते का? नाही दिसत. जेव्हा त्या दुधावर प्रक्रिया होते तेव्हा मात्र ती लोणी प्राप्त होते. आणि तेही लोणी तुम्ही ठेवून द्या, लोणी किती दिवस टिकून राहू शकतो? किती दिवस राहते तुमच्या गावातलं लोणी?